तुमच्या घरी कुत्रा आहे का किंवा तुम्हाला कुत्रा पाळायचा आहे का? तर जरूर पाळा. कुत्रा अतिशय इमानदार असा प्राणी आहे. आपल्या मालकावर निरतशीय प्रेम करणारा एकमेव जनावर म्हणजे कुत्रा किंवा श्वान म्हणूया आपण त्याला. या प्राण्याकडे अतिशय पॉवरफुल अशी एनर्जी आहे, कारण तो जो आत्मा आहे तो आत्मा भगवंताने वेगळ्या प्रकारे वेगळ्या प्रकारे घडवलेला आहे. तुमच्याकडे असलेली बॅड एनर्जी ओळखण्याचं काम हा श्वान किंवा कुत्रा लवकर करत असतो. तुम्हाला एखादं संकट येणार असेल, हा कुत्रा भुंकत राहतो. जेव्हा आपल्या घरी असलेला कुत्रा किंवा आपल्या बिल्डिंग मधला, सोसायटी मधला एखाद्या कुत्र्याचं जेव्हा रडणं ऐकायला येतं तेव्हा त्यांना काही विशिष्ट आत्मे किंवा विशिष्ट शक्ती, वाईट शक्ती दिसत असतात, तेव्हा ते ओरडतात. त्यामुळे काहीतरी अपशकून घडताना सुद्धा हा असा आवाज येतो, कारण यांच्याकडे एक वेगळी ऊर्जा आहे. तुम्हाला जर एखादा कुत्रा वारंवार तुमच्या दारात येत असेल किंवा सारखा दिसत असेल तर त्याला तुम्ही निग्लेक्ट करू नका, त्याला खायला द्या. जे काही तुमच्याकडे असेल, जे काही तुम्हाला मिळेल. तुम्ही यात्रेला जाता, तुम्ही फिरायला जाता, तेव्हा जी काही कुत्री दिसतात, जे श्वान दिसतात त्यांना जरूर खायला द्या, कारण तो एक आत्मा आहे. भगवंतांनी जसं आपल्याला घडवले तसंच या प्राण्यांना सुद्धा घडवलेलं आहे. फक्त एवढा फरक आहे की त्यांना बोलता येत नाही, पण त्यांचे डोळे वाचा, तुम्हाला नक्की त्यांची भाषा कळेल. तर सर्व प्राणी मात्रांवर आपल्याला दया करायचीच आहे, पण त्यातल्या त्यात आपल्या जवळ असणारे जे प्राणी आहेत ते आहे कुत्रा आणि मांजर. तर जरूर तुम्ही कुत्रा पाळा, त्याच्यावर प्रेम करा, कारण कुत्रा हे खंडोबाचं प्रतीक मानलं जातं. कुत्रा हा काळभैरवाचं वाहन आहे. तर साक्षात काळभैरवाची सेवा तुमच्या हातून जर घडायची असेल तर तुमच्या घरात कुत्रा येतो, नक्की येतो, तुमच्या दारात पण येतो. आणि जर तुमच्याकडे काळ्या कलरचा, काळ्या रंगाचा कुत्रा असेल तर समजून जा की कालभैरवाचा आशीर्वाद तुमच्या घराण्यावर आहे. तर नक्की तुम्ही कुत्रा पाळा. जय गजानन.